तर इथे मी एक अर्धा कोबी किसून घेत आहे. अतिशय साधी, सोपी आणि हेल्दी वेमध्ये ही रेसिपी तयार होते. अगदी चमचाभर तेलामध्ये हा पदार्थ तयार होतो आणि अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे. नाश्ता असो किंवा टिफिन असो किंवा जेवणासाठी हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. न आवडणारे देखील आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. ऑलमोस्ट मी पूर्ण अर्धा कोबी इथे किसून घेतलेला आहे. एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून करकरून असा हा कोबी मी पिळून घेतलेला आहे. पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आता यामध्ये एक पाव चमचा ओवा, चमचाभर धनेपूड घालायचे. त्यानंतर दोन चमचे तीळ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालायची आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. वाटल्यास तुम्ही थोडंसं लाल तिखट, जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर ते देखील वापरू शकता. आता यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक अर्धी वाटी बेसन इथे मी घेतलेलं आहे. चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक्स्ट्रा यामध्ये गाजर किंवा शिमला मिर्च किंवा आणखीन काही तुम्हाला जर भाजी आवडत असेल पालेभाजी ते ते देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. याने आणखीनच याची पौष्टिकता वाढेल. आता काय करायचं आहे, पाणी न घालता पहिला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी कोबीला थोडं पाणी सुटतं, त्यामुळे पहिला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर हलकंसं एक पाव वाटी मला पाणी लागलेलं आहे आणि त्यामध्ये हे मी सगळं चांगलं हे मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ किंवा घट्टसर असा बनवायचा नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सीचा इथे मी हा गोळा बनवून घेतलेला आहे. आता काय करायचं, दोन भागामध्ये हे मी अशा पद्धतीने याचे रोल तयार करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी रोल तयार करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या गोळ्याचे देखील अशाच पद्धतीने रोल बनवून घेते. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता एका मोदक पात्राची जी चाळण आहे त्यावर हे रोल मी ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यावर ही मोदक पात्राची चाळण ठेवून दिलेली आहे. यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं हे चांगले रोल वाफवून घ्यायचे आहेत. तर आता एक पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपले जे रोल आहेत ते देखील छान असे वाफलेले आहेत. तर आता हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. वाटल्यास तुम्ही इथे स्टीमरचा देखील वापर करू शकता. आता रोल इथे छान असा थंड झालेला आहे. रोल छान असे थंड करून घ्यायचे आहेत. जर आपण गरम असतानाच हे रोल कट केले तर ते मधूनच तुटण्याची शक्यता असते. तर रोल छान असा थंड झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता मस्त अशा या वड्या कट केल्या जात आहेत. तर आता अशाच पद्धतीने आपण जे दुसरा रोल आहे तो देखील अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही पाहू शकता सगळे जे दोन्ही रोल आहेत ते मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये ते एका कढईमध्ये मी चमचाभर तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये एक पाव चमचा जिरं, एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि एक चमचाभर तीळ घालायचं आणि मस्त अशी ही जी फोडणी आहे तडतडू द्यायची आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ह्या वड्या आहेत त्या तळून घेऊ शकता किंवा एका पॅनमध्ये हलकंसं तेल घालून दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ शकता. त्याने देखील खूपच वड्या मस्त लागतात. पण तुम्हाला हेल्दी वेमध्ये बनवायचं असेल तर ही पद्धत खूपच सोपी पड पडते. आता ज्या ह्या वड्या आहेत त्या यामध्ये आपण घालणार आहोत आणि आता एक दोन मिनटं आपल्याला या फोडणीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. अतिशय हेल्दी अशी पद्धत आहे ही. जर तुमची मुलं कोणतीही भाजी खात नसतील तर ती भाजी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि हे पदार्थ हा बनवू शकता. याने याची आणखीनच पौष्टिकता वाढेल. खूपच हेल्दी वेमध्ये तयार होतो आणि चवीला तर विचारू नका, एक नंबर लागते ही वडी. नुसती जरी खाल्ली तरी देखील खूपच छान लागते. आता तुम्ही इथे पाहू शकता एक दोन मिनिटांनंतर ह्याचा हलका कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या वड्या चवीला तर अप्रतिम लागतात, एक नंबर लागतात. कोणी म्हणणार देखील नाही की या वड्या कोबीपासून बनवलेल्या आहेत, इतकी याची चव वेगळी लागते. ज्यांना कोबी आवडत नाही ते देखील आवडीने खातील असा हा पदार्थ आहे आणि विशेष म्हणजे अतिशय पौष्टिक आहे. वेगवेगळे आपण पिठं यामध्ये मिक्स केलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ देखील ॲड करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.